आज आशीर्वाद लॉन्स इथे ज्यावेळेस मनोजदादा अंतरवाली सराटी या इथून बीडला आले आणि त्यावेळेस स्टेजवर आले, त्याच्यानंतर सुरुवातीपासूनच त्यांना अस्वस्थ वाटत होतं. येण्याच्या अगोदरपासूनच त्यांची मनस्थिती येण्यासारखी नव्हती, पण त्यांनी दिलेला शब्द पाळला आणि ते इथं आले. आणि आल्यानंतर ज्यावेळेस त्यांनी त्यांचं बोलणं सुरू केलं, त्याच्या अगोदरपासूनच त्यांना अस्वस्थ वाटत होतं. त्यांनी डोकं असं स्टेजच्या वर तिथं मुंडकं डोकं खाली ठेवलं होतं आणि ज्यावेळेस वर केलं त्यावेळेस त्यांना अस्वस्थ लागल्यानंतर मी वरती गेलो. वरती गेल्यानंतर त्यांच्या हाताला पल्स ज्यावेळेस बघितला त्यावेळेस त्यांना हृदयाचे ठोके थोडेसे मला जास्त जाणवले आणि हाताला वगैरे घाम आलेला होता आणि हात थरथर कापत होते. अशाही परिस्थितीमध्ये त्यांनी दिलेला शब्द पाळला आणि ते सर्वांना त्यांनी मार्गदर्शन केलं. पण मार्गदर्शन करत असताना त्यांच्या डोळ्यामधून अश्रू येत होते आणि कंटिन्यू त्यांचा हात जो आहे तो थरथर कापत होता. त्यांच्या बाजूला बसलेले असताना त्यांना आम्ही विनंती केली की त्यांनी पाणी घ्यावं थोडंसं किंवा लगेच आपण बोलणं बंद करून जाऊया. पण त्यांनी जो दिलेला शब्द होता, जे सगळे बांधव त्यांना ऐकायला आले होते, त्यांनी ते बोलणं पूर्ण केलं. एका हाताला आम्ही त्यांच्या धरलेलं होतं, तरीही माईक त्यांचा थरथर कापत होता, तरी त्यांनी त्यांचं बोलणं पूर्ण केलं. पण ज्यावेळेस ते स्टेजवरून त्यांचं बोलणं संपलं आणि त्याच्यानंतर ते उठले, त्यांना उठता येत नव्हतं, चालता येत नव्हतं, प्रचंड वेदना होत आहे. कमरेला हात लावून सगळ्यांचा आधार घेऊन ते कसे बसे उठले. स्टेजच्या खाली उतरत असताना अचानक ते कोसळले आणि एका जागेवर बसले. अशा परिस्थितीमध्ये ॲम्ब्युलन्स बाजूला उभी होती, पण तिथपर्यंत नेण्यासाठी सुद्धा ते थोडेसे थांबले आणि नंतर मग आम्ही सगळ्यांनी आधार मिळून देऊन ॲम्ब्युलन्समध्ये त्यांना इथपर्यंत आणलं. आणि या मेडिकल हॉस्पिटलला आल्यानंतर ज्यावेळेस आम्ही ॲम्ब्युलन्समध्ये होतो त्यावेळेस बघितलं तर त्यांचा बीपी थोडासा हायर साईडला होता आणि त्यांना त्रासही होत होता. हातपायाला घाम येत होता, थकवा जाणवत होता, तोंड कोरडं पडलेलं होतं. पण इथं आल्यानंतर मग त्यांना सलाईन लावलं. सलाईन लावल्यानंतर आता आणखीनही त्यांचा बीपी स्टेबल नाही आहे, पण हळूहळू प्रकृती सुधरेल. आणि जे डॉक्टर बोबडे आहेत आमचे, डॉक्टर घोडके, डॉक्टर बोबडे यांनी जी ट्रीटमेंट चालू केली आहे ते त्याच्या बाबतीत तेच पूर्णपणे सांगू शकतील. यायच्या अगोदरपासूनच त्यांना त्रास होता, पण त्यांनी दिलेला शब्द पाळायचा पाळायचा म्हणून ते इथपर्यंत आले. सगळे एवढे लोक समाज बांधव बसलेले, तर त्या बसलेल्या लोकांना मार्गदर्शन करायचे, त्यांना बोलायचे. ते लोक आपल्याला ऐकण्यासाठी आलेले तर म्हणून दिलेला शब्द ते समाजासाठी कधीही मोडत नाही, म्हणून ते आले. आणि ज्यावेळेस ते बोलता बोलता थांबले त्यावेळेस मला जे जाणवलं ते असं होतं की त्यांना बोलायचं होतं, पण जे शरीर त्यांना साथ देत नव्हतं, ते शरीर साथ देत नसताना त्यांना बोलायचंय पण शब्द फुटत नाहीये, तर थकवा जाणवतोय, प्रचंड शरीर वेदना देते, हात थरथर कापतायत, तोंड कोरडं पडतंय, अक्षरशः थुंकी सुद्धा गिळता येत नव्हती, एवढ्या प्रचंड वेदना होत होत्या. पण तशाही परिस्थितीमध्ये मी असेल, बाजूला किशोरप्पा होते, मागे बद्री होते, त्यांच्या सगळ्यांचा आधार घेऊन हाताला आधार देऊन माईक कसा बसा धरून बसल्याच ठिकाणी बसूनच त्यांनी परत समाजाला, त्यांची जिद्द प्रचंड, एवढा मनानं खंबीर माणूस मी आयुष्यामध्ये पाहिलेला नाही. त्यांनी त्या जिद्दीनं त्यांनी परत समाजाला प्रबोधन करण्यासाठी किंवा समाजाला मार्गदर्शन, बसलेल्या लोकांना मार्गदर्शन करणं चालूच ठेवलं. आणि जेवढं लोक ऐकण्यासाठी आले होते तेवढ्या लोकांना त्यांनी ऐकवलं पण, सांगितलं पण, त्यांनी मार्गदर्शन पण केलं आणि त्यांनी त्यांचं बोलणं संपवलं. पण शरीराच्या वेदना त्यांनी होत असताना सुद्धा दाबून धरल्या त्या ठिकाणी. पण शेवटी शरीर आहे. एके ठिकाणी ते खाली स्टेजवर नेताना ज्यावेळेस कोसळले त्यावेळेस कधी कधी शरीर साथ देत नसतं. मग त्यांना ते शरीराच्या वेदना सहन न झाल्यामुळे ते कोसळले आणि आम्ही तसंच त्यांना ॲम्ब्युलन्समध्ये घालून या मेडिकल हॉस्पिटलला आणलं. बोलत असताना दादांच्या नजरेसमोर संतोष अण्णांचा तो फोटो आला आणि जे न्यूज चॅनलवरती ते डिस्क्रिप्शन आलं होतं ते कदाचित त्यांच्या मनामध्ये ते चलत होतं आणि ते बोलत असताना दादाही स्वतः रडू लागले आणि बाजूला संतोष अण्णांचे बंधू धनंजय देशमुख हेही बसले होते. यांना तर अक्षरशः अश्रू अनावर आले. ते ढसाढसा रडत होते. बाजूला बसताना आम्ही बघत होतो की ह्या दोघांच्या डोळ्यात तर अश्रू होतेच, पण समोर जो बसलेला समाज होता तोही प्रचंड वेदनेनं रडत होता आणि सगळ्यांना ते जे दादा बोलत होते ते नजरेसमोर त्यांच्या उतरत होतं. एवढ्या प्रचंड वेदना सहन करून त्या माणसांनी कशा सहन केल्या असतील, आपण नुसतं ऐकून रडत होतो, त्या माणसांनी त्या शरीराला वेदना सहन केल्या असतील, त्या कशा सहन केल्या असतील ह्याचं अवलोकन करून किंवा हे इमॅजिनेशन करूनच लोकांच्या डोळ्यामध्ये पाणी येत होतं.